नमस्कार, मी हेमंत जगताप, केरन प्रतिनिधी. आपण आज अ, टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि समक्ष जाणून घेऊया त्यांच्याकडूनच की इथं केरन टेक्नॉलॉजीचा त्यांनी पहिल्यांदाच वापर केलेला आहे आणि त्यांना त्याचा काय अनुभव आला. तर अ, ही जी टेक्नॉलॉजी ही आपले अ, या गावचेच अ, मोरे साहेब यांच्या माध्यमातून ही टेक्नॉलॉजी इथं पोहोचलेली आहे. अ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
तर माझे नाव गौरव विश्वास जगताप.
हां.
ही टेक्नॉलॉजी आम्ही ह्याच वर्षी वापरलेली आहे आणि आम्ही दरवर्षी उन्हाळी प्लॉट कधी करत नाही.
बरं बरं.
ह्यावेळेस उन्हाळी प्लॉट केला होता, पण अं, कसं प- जास्त असा रासायनिक मारून प्रतिसाद नाही नव्हता भेटला एवढा.
हां. टेम्परेचर जास्त होतं.
हा, टेम्परेचरमुळं आणि फुल सेटिंग नव्हती, फुल सेटिंग नव्हती. तर आम्ही बॉब ते औषध तुमचे वापरले जैविक.
बरं. म्हणजे मोरे साहेबांच्या माध्यमातून ते तुमच्याकडं पोचलं आणि हां, आणि वापरल्यामुळं काय तुम्हाला बदल जाणवतोय तुमच्या प्लॉटमध्ये?
हां, त्यांच्या मार्फत पोचलो. तर कसं फुल सेटिंग जास्त झाली, फुल सेटिंग जास्त प्रमाण झाली आणि फळाची साईज वगैरे जरा जास्त वाटते उन्हाळ्या टेम्परेचरच्या प्रमाणे.
बरं. म्हणजे आता आपलं रान हलकं आहे एकदम. तर जरा आपल्याला स सेटिंग आणि हे पण दाखवताय का?
हां, माळाचं रान आहे आपलं सगळं.
आपण पाहू शकतोय.
हो, बघा.
आता हा पेपरला टेकून जवळजवळ आता ही एकच झाड आहे, आपण एकाच झाडाचं बघतोय. साधारण किती फळ असेल ह्याच्यावरती? सगळीकडं अगदी भरगच्च टमाटर लागलेलं आहे.
साधारण बघा एक पन्नास ते पंचावन्न फळे आहेत एका झाडाला.
पन्नास ते पंचावन्न आणि साईज पण एकसारखी आहे.
साईज पण आहे.
म्हणजे कुठल्या अँगलनी जरी पाहिलं तरी एकसारखं आहे. आपण हिथंच नाही तर आपण पुढं पण पाहू शकतोय. अगदी तळापासून म्हणजे अशी कंडिशन आहे ना कुठंच नाही. सगळीकडं आत्ता आपण फिरतोय तर सगळीकडे एक शिवडी टमाटे इथं असा फुटवा आणि तळापासून जे माल लागलाय तर अशी कंडिशन कुठंच नाही. म्हणजे तुम्ही जे रासायनिकच्या जोडीला आपलं हे जैविक केरनचं वापरलं त्यामुळं तुम्हाला फरक जाणवतोय का?
भरपूर प्रमाणात फरक फरक जाणवतोय, कारण जास्त प्रमाणात पाऊस पण झाला आणि जैविकमुळे आम्हाला त्या औषधांमुळे तुमच्या साथ पण भेटली झाडांना, कारण
हां, म्हणजे त्या पावसाचा अतिरिक्त पाण्याचा ताण नाही प्लॉटवरती दिसून आला.
जास्त नाही पडला. हा,
त्याच्यामुळं आज आपला प्लॉट चांगला आहे आणि उत्पन्नात निश्चितच वीस ते तीस टक्के वाढ आहे.
वाढ आहे.
म्हणजे ह्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचा फायदा होऊ शकतो का?
शंभर टक्के होऊ शकतो.
इतर जे शेतकरी आहेत तुमच्या परिसरामध्ये या मांडकी गावामध्ये, तर त्यांना तुम्ही काय संदेश देताल?
आपण रासायनिक तर वापरतोच, रासायनिक सोबत जैविक हे जा प्लॉटला पाहिजेलच.
बरोबर.
आणि रासायनिक सोबत जैविक वापरल्यानंतर काय होतंय, फुलाची सेटिंग फळाची सेटिंग होते आणि मालाला कलर येणं हे ते जरा चांगल्या प्रमाणात होतंय,
हां, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आणि माती पण आपली सुपीक होते.
सुपीक होते.
म्हणजे
आमचा हा प्लॉट सगळा असा खडखरच माळाच्या वावरात होता,
हां हां म्हणजे आपल्या खर्चामध्ये बचत होऊन उत्पादन वाढण्याला नक्कीच फायदा होतोय.
जास्त प्रमाणात भेटते.
तर धन्यवाद. आपण जे आपल्या शेतामध्ये आलेला रिझल्ट आमच्या कंपनीला सांगितला त्याबद्दल आपले खूप खूप आभार आहे.